नमस्कार मंडळी, गौरी गणपती आणि हरतालिका ह्याची पूजा या वनस्पतीच्या पत्रीशिवाय पूर्ण होत नाही. आलं का लक्षात कुठली वनस्पती आहे? ती आहे आघाडा. तर आपण गौरी गणपती आणि हरतालिकेसाठी आघाडा हा आवर्जून आणतोच आणतो. जसं पूजेसाठी आघाडा आवश्यक आहे तितकाच तो औषधीमध्ये सुद्धा अतिशय गुणकारी आहे. आयुर्वेदामध्ये त्याचा उपयोग अनेक व्याधींमध्ये केला जातो. आघाडा हा उष्ण गुणात्मक आहे, कडू आणि तुरट चवीचा हा असतो आणि उष्ण गुणात्मक असल्यामुळे वात आणि कफशामक असा हा सांगितलेला आहे. आघाड्याचा उपयोग वेगवेगळ्या कफविकारांवर केला जातो, म्हणजे श्वास, कास, दमा यासारख्या आजारांवर आघाड्याच्या पानांचा स्वरस दिला जातो. किंवा आपण जसा तुळशीचा काढा करतो ना, तसाच आपण आघाड्याचा सुद्धा काढा करू शकतो. म्हणजे पाणी उकळत ठेवायचं आणि आघाड्याची 4-5 पानं स्वच्छ धुवून त्या उकळलेल्या पाण्यामध्ये टाकून द्यायची, थोडा 1 मिनिट उकळू द्यायचं आणि झाकण ठेवून द्यायचं. नंतर हे पाणी गाळून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये 1 चमचा मध घालून दिवसातनं 2-3 वेळा थोडा थोडा म्हणजे 10 ते 15 ml असा जर का हा आपण काढा पिला तर आपल्या श्वासनलिकेमध्ये जो घट्ट कफ जमलेला असतो तो पातळ होतो आणि त्यामुळे जो त्रास होणार आहे खोकल्यामुळे आणि कफामुळे तो निश्चितच कमी होतो. आघाड्याला संस्कृतमध्ये अपामार्ग असं म्हणतात. तर हा आघाडा हृदयरोगावर सुद्धा अतिशय उत्तम आहे. उष्णवीर्य असल्यामुळे रक्तातील कोलेस्ट्रॉल कमी करण्याचं काम हा करतो. डायबेटीसवर सुद्धा याचा अतिशय चांगला परिणाम होतो. अपामार्गाच्या म्हणजे पानांचा ज्यूस किंवा पानांचं चूर्ण हे असं हृदरोगामध्ये किंवा डायबेटीसमध्ये वापरलं जातं. अपामार्ग क्षार हा सुद्धा अनेक आयुर्वेदिक औषधांमध्ये वापरला जातो. अपामार्ग म्हणजे आघाड्याची जी पानं असतात ती जाळून त्याची राख तयार केली जाते आणि हा अपामार्ग क्षार पचनाच्या विकारांमध्ये दिला जातो, त्यामुळे पचन चांगलं होतं. आणि फिस्टुला ज्याला भगंदर असं आयुर्वेदामध्ये म्हणतात, या भगंदरची ट्रीटमेंट करण्यासाठी सुद्धा अपामार्ग क्षार हा अतिशय उपयुक्त आहे. गणपतीच्या निमित्ताने, हरतालिकेच्या निमित्ताने हा आघाडा तुम्ही घरी घेऊन या आणि तुमच्या मुलांना त्याची ओळख करून द्या आणि त्याचं औषधीय गुणधर्म सुद्धा समजावून सांगा.